नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माळेगावच्या यात्रेला आता लवकरच सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या यात्रेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही यात्रा कधी सुरू होणार आहे, यात्रेचे स्वरूप कसे असणार आहे, तसेच आपण मंदिराची आख्यायिका काय आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री खंडेरायाची यात्रा माळेगाव हे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील एक गाव आहे. माळेगावची यात्रा नेहमी मार्गशीर्ष महिन्यामध्ये असते. मराठवाड्यातील सर्वात मोठी ग्रामदेवता आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची ओळख आहे. यात्रेच्या वेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. श्री खंडेरायाचे म्हणजेच सदरील देवस्थानाचे सर्व उत्सव मार्गशीर्ष अमावस्येच्या अगोदर म्हणजे दोन दिवस आधी आणि अमावस्येच्या नंतर तीन दिवस असे पाच दिवस असतात. माळेगाव येथील छबिना, दसरा, चंपाषष्ठी सर्वच काही मार्गशीर्ष अमावस्येला असते. श्री क्षेत्र माळेगावमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी, व्यापाऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी उपयुक्त असे प्रदर्शने जागृत देवस्थान खंडेरायाच्या समोर भरवले जातात. माळेगावच्या यात्रेच्या दरम्यान कृषी विभागाअंतर्गत फळे, भाजीपाला, मसाल्याच्या पदार्थांच्या पिकांचे प्रदर्शने असतात. तसेच येथे विविध स्पर्धा पण आयोजित केले जातात. एवढंच नव्हे तर माळेगावच्या यात्रेमध्ये पशुसंवर्धन विभागाकडून सुद्धा पशु, अश्व, कुक्कुट यांचे पण प्रदर्शने महत्त्वपूर्ण आकर्षण असते या यात्रेचे. दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र माळेगाव येथील श्री खंडेरायाच्या यात्रेला यावर्षी एकोणतीस डिसेंबर म्हणजेच रविवार रोजी सुरुवात होणार आहे. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गुजरात आदी राज्यातून भाविकांसह व्यापारी देखील दाखल होत असतात. देवाची महापूजा, त्यानंतर देवस्वारी व पालखी पूजनाने या यात्रेची सुरुवात होत असते. तर यावर्षी एकोणतीस डिसेंबर रोजी म्हणजेच रविवारी या यात्रेला सुरुवात होणार आहे. माळेगावच्या या यात्रेमध्ये विविध स्टॉल, कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन तसेच बचत गटाच्या वस्तू प्रदर्शन, कुस्ती स्पर्धा या व्यतिरिक्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, शर्यत असतील, बैलगाडी शर्यत असेल, प्राण्यांच्या शर्यती असेल, पशु प्रदर्शन असेल असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. माळेगावचे वैशिष्ट्य सांगायचे म्हणले तर खंडोबाच्या यात्रेमध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची यात्रा ओळखली जाते. या यात्रेला तीनशे वर्षाची परंपरा असल्यामुळे जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. शर्यती, प्रदर्शने, कुस्तीच्या दंगले तसेच लोककला, संगीतवाद्य, लोकनाट्य असे विविध कार्यक्रम स्थानिक समितीच्या सहकार्याने येथे आयोजित करण्यात येतात. तर यावर्षी एकोणतीस डिसेंबर रोजी यात्रेला सुरुवात होणार आहे आणि यात्रेमध्ये काय काय येते ते आपण थोडक्यात जाणून घेतलेलं आहे. आता आपण या मंदिराची आख्यायिका काय सांगितले जाते, खंडोबा येथे कसे प्रगट झाले त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. माळेगाव येथील खंडोबाचे मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे मंदिर असून या मंदिराच्या आजूबाजूला बराच परिसर आहे. मंदिराला दगडी महाद्वार आहे. मंदिराच्या तिथे दोन भव्य अशा कमान आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या मध्यभागी आपण आल्याच्या नंतर एका ओट्यावरती आपल्याला मणी मल्लासुराच्या दगडावर कोरलेले मुकुटे पण आहेत. गाभाऱ्यात एक आयताकृती उंच दगड ओट्यावर मल्हारी व म्हाळसा यांचे मुखवटे आहेत. या मंदिराची अशी आख्यायिका सांगितली जाते की फार वर्षापूर्वी माळेगावमध्ये एक तांदळाचा व्यापारी व्यापार करण्यासाठी आला होता. असे सांगितले जाते की तो व्यापारी जो आहे तो तांदूळ विकण्यासाठी आलेला होता आणि आता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी त्याने त्याचे तांदळाचे जे पोते आहेत ते तेथे ठेवले होते. व्यापाऱ्याने त्याचा व्यापार सुरू केला आणि जेवढे काय तांदूळ विकले जातील तेवढे विकले आणि दुसऱ्या दिवशी परत जाताना मग त्यांनी उरलेले जे तांदूळ आहेत त्याचे जे पोते आहेत ते भरण्यास सुरुवात केली. पोते भरत असताना तांदळाचं एक पोतं जे आहे ते निघत नव्हतं. त्याने खूप प्रयत्न केला पण काहीच नाही झाले. ते पोतं शेवटी निघलंच नाही. मग गावातील लोकांना त्याने विचारपूस केली. गावातील लोक जमा झाले आणि गावातील लोकांनी पण प्रयत्न केले. मग नंतर त्याला गावातील लोकांनी सांगितले की तू आजच्या दिवस येथेच मुक्काम कर आणि त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी काही पर्याय शोधूया. असे सांगितले जाते की गावातील लोकांच्या सांगण्यावरून त्या व्यापाऱ्याने तेथेच मुक्काम केला आणि जेव्हा तो झोपला त्यावेळेला देवादिदेव महादेव त्याच्या स्वप्नात आले आणि देवाने त्याला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. देव म्हणाले की मी लोकांच्या कल्याणासाठी येथे आलो आहे, तेव्हा तुझे जे तांदळाचे पोते अडकलेले आहे त्याच्या खाली एक स्वयंभू शिवलिंग तुला दिसेल, त्याची पूजा कर, असा देवाने स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. त्यानंतर तो व्यापारी सकाळी उठला आणि त्याने गावातील लोकांना बोलवून घेतलं. मग गावातील लोकांच्या मदतीच्या साहाय्याने त्याने ते पोते तेथून बाजूला केले आणि त्या खाली पाहिलं तर त्याला खरंच स्वयंभू शिवलिंग दिसलं. आपण आजही त्या मंदिरामध्ये गेलो तर आपल्याला आजही त्या स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घडते. आणि कालांतराने याच स्वयंभू शिवलिंगाचे मंदिरामध्ये म्हणजेच खंडोबा माळेगाव संस्थानामध्ये रूपांतर झाले. ही जी घटना आहे ती बऱ्याच वर्षांपूर्वी घडलेली आहे आणि ज्या दिवशी ते स्वयंभू शिवलिंग सापडले होते तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी आणि त्यामुळेच या दिवशी माळेगावमध्ये यात्रा भरते. आणि ही यात्रा भरवण्याची जी प्रथा आहे ती खूप जुनी आहे. असे सांगितले जाते की निजामशाहीच्या आधीपासूनही येथे यात्रा भरवली जाते. दरवर्षीप्रमाणे यात्रेच्या पहिल्या दिवशी देवाचा रुद्राभिषेक केला जातो, महापूजा केली जाते. त्यानंतर येणाऱ्या भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले ठेवण्यात येते आणि गावातील काही ठराविक मार्गाने देवाची पालखीतून मिरवणूक काढण्यात येते. येथे येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर चोवीस तास उघडे असते, कारण यात्रेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची यात्रा ओळखली जाते. या यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे येथे घोड्यांचा बाजार असतो, उंटांचा बाजार भरतो. घोड्यांची विक्री तर येथे तीन चार कोटींमध्ये केली जाते आणि जसं मोठ्या प्रमाणात घोड्यांचा बाजार असतो तसेच पशु प्रदर्शन आपल्याला येथे पाहायला मिळेल. आता थोडक्यात आपण या यात्रेचे स्वरूप कसं असणार आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात.
यात्रेचे जे स्वरूप आहे म्हणजे यावर्षी यात्रा एकोणतीस डिसेंबर रविवारपासून चालू होणार आहे. तर एकोणतीस तारखेला देवाचा रुद्राभिषेक केला जातो, त्यानंतर महापूजा केली जाते, त्यानंतर दुपारी पालखी काढली जाते आणि सर्वांना दर्शन घेता यावं आणि गावातील काही ठराविक ठिकाणावरून ही पालखी मिरवण्यात येते. त्या दिवशीपासून खऱ्या अर्थाने या यात्रेला सुरुवात होते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला येथे विविध प्रकारचे पशु प-, प्रदर्शन, कृषी प्रदर्शन पाहायला मिळते. तसेच आपल्याला या यात्रेमध्ये जनावरांच्या शर्यती, कुस्तीचे फड, बैलगाड्याची शर्यती, पशु प्रदर्शनचे स्टॉल, लोककला, त्यानंतर वाघ्या मुरली, त्यानंतर वासुदेव असे सर्वच काही आपल्याला येथे पाहायला मिळते. आणि या यात्रेचे सर्व नियोजन शासनामार्फत केले जाते. आपल्याला या यात्रेमध्ये सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. भांड्याचे दुकाने असतील, कपड्याचे दुकाने असतील, जनावरांचा मोठ्या प्रमाणात बाजार असेल, घोड्यांच्या साहित्यांचा बाजार असेल, सगळ्या वस्तू आपल्याला येथे योग्य दरामध्ये खरेदी करायला मिळत असतात. तर दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेचे असे वेगळे वैशिष्ट्य. तर दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची यात्रा ओळखली जाते हे तर आपल्याला माहीतच आहे. तर माळेगाव हे महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील एक गाव आहे. तर यावर्षी एकोणतीस डिसेंबर रोजी या यात्रेला सुरुवात होणार आहे. जर आपल्याला या यात्रेसाठी यायचं असेल तर आपल्याला एस टी महामंडळाकडून नांदेड जिल्ह्याच्या सर्व भागातून या ठिकाणी येण्यासाठी बस उपलब्ध असतात. तसेच इतर जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांसाठी जर आपल्याला नांदेडमध्ये यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला बस, विमान किंवा रेल्वेने पण येऊ शकता. त्यानंतर नांदेडमधून माळेगावला जाण्यासाठी बसेस उपलब्ध असतात किंवा आपण खाजगी वाहनाने पण माळेगावला जाऊ शकता. माळेगाव हे नांदेडपासून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे आणि ही जी यात्रा असते ती नांदेड लातूर महामार्गावरती माळेगाव येथे असते. तर यावर्षी माळेगाव यात्रेमध्ये कोण कोण येणार आहे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.